रामकृष्ण हरी. आता आपण मंगळागौरी संबंधी थोडक्यात माहिती घेऊया. मंगळागौर हे हिंदू धर्मातील एक व्रत आहे. ते श्रावण महिन्यातील प्रत्येक मंगळवारी नवविवाहित महिलेने लग्नानंतर पहिली पाच वर्षे करावयाचे असते. यासाठी अशाच इतर नवविवाहितांनाही बोलावून सकाळी एकत्रित पूजा करतात व त्यानंतर रात्री जागरण करतात. गौरी म्हणजे पार्वती, तिचे प्रत्येक श्रावणी मंगळवारी पूजन केले जाते. मंगळागौर ही पारंपरिक सौभाग्यदायी देवता मानली जाते. पती पत्नीमधील प्रेम आणि निष्ठा वाढावी म्हणून यासाठी भगवान शंकर आणि माता पार्वतीचा आशीर्वाद आणि त्यांची कृपादृष्टी मिळवण्यासाठी ही पूजा केली जाते. सकाळी स्नान करून पूजा करण्यात येते. त्यात मंगळागौर म्हणजे पार्वतीची धातूची मूर्ती मांडण्यात येते. शेजारी महादेवाची पिंडही ठेवतात आणि मंगळागौरीची षोडशोपचार पूजा करतात. त्यानंतर आरती करून प्रसाद वाटला जातो. नंतर पूजेसाठी आलेल्या सवाष्णीचे भोजन होते. त्यांना म्हणजे सवाष्णींना भोजन दिले जाते. सवाष्णींना भोजन दिले जाते. शिव आणि पार्वती हे आदर्श गृहस्थाश्रमाचे उदाहरण मानले जाते, म्हणून त्यांची पूजा करतात. पूजेसाठी वेगवेगळ्या झाडांची पत्री म्हणजे पाने व फुले वापरली जातात. ही झाडे औषधीदृष्ट्या अत्यंत महत्त्वाची म्हणून आयुर्वेदात ती मानली गेली आहेत. यामध्ये आघाडा, कन्हेर, चमेली, जाई, डाळिंब, डोरली, तुळस, दुर्वा, धोत्रा, अर्जुन सारडा, बेल, तसेच बोर, माका, मो मोगरा, रुई, विष्णुक्रांता, शमी, शेवंती वगैरे झाडांची पाने यासाठी वापरतात. पूजा करताना सोळा प्रकारच्या पत्री देवाला अर्पण करतात. आता मंगळागौरीच्या वेळी खेळले जाणारे खेळ याबद्दल थोडक्यात माहिती घेऊया. मंगळागौरीच्या जागरणाच्या वेळी विविध खेळ खेळण्याचा प्रघात आहे. मंगळागौरीचे पारंपरिक पद्धतीचे खेळ खूपच प्रसिद्ध आहेत. हल्ली तर खास मंगळागौरीच्या खेळाचे कार्यक्रमही आयोजित केले जातात. यामध्ये फुगडी हा प्रकार खूपच प्रसिद्ध आहे. त्याशिवाय झिम्मा आणि इतर खेळही गाण्यासह खूप मजेशीर असतात. यामध्ये जवळपास एकशे दहा खेळाचा समावेश आहे. खेळामध्ये परंपरागत चालत आलेली गाणीही म्हणतात. लाट्याबाई लाट्या सारंगी लाट्या, आठुडं केलं गठुडं केलं इत्यादी गाणे म्हणतात. नऊवारी लुगडे नेसून व नाकात नथ, पारंपरिक दागिने घालून हे व्रत करण्यात येते. खेळामध्ये जे प्रकार आहेत त्यामध्ये वटवाघूळ फुगडी, बस फुगडी, तवा फुगडी, वाकडी फुगडी, फिरकी फुगडी, आगोटा पागोटा, साळुंकी, गाठोडे, लाटाबाई लाटा, घोडाहाट, करवंटी झिम्मा, टिपऱ्या, गोप, सासूसून भांडण, आडवळ घुम पडवळ घुम, सवतीचे भांडण, दिंड घोडा इत्यादी असे साधारणतः एकशे दहा प्रकारचे खेळ यात खेळले जातात. यात एकवीस प्रकारच्या फुगड्या, सहा प्रकार तसेच आगोटा पागोट्याचे असतात. सहा प्रकार आगोटा पागोट्याचे असतात. या सर्व खेळ प्रकारामुळे शरीराच्या विविध अवयवांना व्यायाम होतो. पूर्वीच्या काळी केवळ घरातील कामे करणाऱ्या महिलांना या खेळातून आनंदही मिळे. हे खेळ खेळताना महिला त्या जोडीने गाणेही म्हणतात. मंगळागौर हे व्रत कष्टाचे, दमणुकीचे नसून चापल्य देणारे, चैतन्य देणारे व सामूहिक जीवनाचा आनंद देणारे आहे. मंगळागौरीची थोडक्यात आरती आपण इथे घेऊया, पूर्ण नाही, थोडक्यात. जय देवी मंगळागौरी, ववाळीन सोनिया ताटी, रत्नाचे दिवे माणिकाच्या वाती हिरेया ज्योती, मंगळमूर्ती उपजली कार्या, प्रसन्न झाली अल्पायुषी राया, तिष्ठली राज्यवाळी आयुष्य न द्यावया, पूजे लाग आणि ती जाई जुईच्या कळ्या, सोळा तिकटी सोळा दुर्वा सोळा परींची पत्री, जाई जुई आबुल्या शेवंती नाग चाफे, पारिजातके मनोहरे नंदेटे तगरे, पूजे लाग आणि ती आणली, साळीचे तांदूळ मुगाची डाळ, आळणी खिचडी रांधिती नारी, आपल्या पती लागी सेवा करीती फार. असो, आपण धकाधकीच्या या आधुनिक जगात आपली संस्कृती विसरत चाललो आहोत. ही भारतीय संस्कृती पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवण्यासाठी हा अल्पसा थोडासा प्रयत्न आहे. असो, धन्यवाद. रामकृष्ण हरी.